हे विड्याच्या पानाचे कटिंग्ज आहे. अतिशय छोटे कटिंग्ज मला मिळालेले आहेत. या पहिल्या कटिंग्जला छोटे छोटे मुळं आलेले आहेत, दुसऱ्या कटिंग्जला मात्र अजिबात मुळं नाही आहेत. तरीसुद्धा मनी प्लांटप्रमाणे नागवेलीच्या प्रत्येक पानाजवळ मुळं सुटतात. हे दोन कटिंग्ज मी या छोट्याशा कुंडीमध्ये लावत आहे. या कुंडीमध्ये मी माझ्या परसबागेमधील माती घेतलेली आहे आणि या मातीमध्ये अगदी थोडीशी भाताची तूस आणि वाळू मिक्स केलेली आहे, कारण नागवेलीची वेल रुजण्यासाठी वेल ड्रेन माती पाहिजे, म्हणजेच पाण्याचा उत्तम निचरा होणारी माती पाहिजे. या कुंडीच्या मध्यभागी लोखंडाच्या सळीच्या साहाय्याने मी एक छिद्र केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पहिलं कटिंग्ज लावत आहे. कटिंग्ज लावल्यानंतर बोटाच्या साहाय्याने या कटिंगच्या चारही बाजूने माती दाबून बसवत आहे, कारण माती दाबून बसवल्यामुळे या कटिंग्जला एक प्रकारचे बळ आणि शक्ती मिळते आणि आपली ही वेल पटकन रुजते. अशाच प्रकारे दुसरी कटिंगसुद्धा मी लावत आहे आणि थोड्या दिवसामध्ये ही कटिंग रुजेल. नागवेलीच्या वेलाला जास्त उन्हाची गरज नाही, अगदी सेमी शेडमध्ये सुद्धा ही वेल येते. थोडंसं ऊन, थोडीशी सावली अशी असली तरीही चालते. ही वेल रुजल्यानंतर आपण या वेलाला एखाद्या कुंडीमध्ये, मोठ्या कुंडीमध्ये किंवा जमिनीतसुद्धा लावू शकतो.